नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 10 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी नागासाकी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, 9 ऑगस्टला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी नागासाकी डे, नागासाकी दिवस म्हणून साजरा करतो आणि 6 ऑगस्टला दरवर्षी आपण या ठिकाणी हिरोशिमा दिवस म्हणून आपण साजरा करतो. या दोन्ही तारखांमध्ये कधी कधी कन्फ्युजन होत असतं. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक डी, 9 ऑगस्टला दरवर्षी आपण नागासाकी दिवस म्हणून साजरा करत असतो. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी जागतिक सिंह दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्या दिवशी 10 ऑगस्टला आपण दरवर्षी जागतिक सिंह दिवस म्हणजेच या ठिकाणी काय म्हणता येईल, जागतिक सिंह दिवस म्हणजेच इंटरनॅशनल लायन डे म्हणून आपण साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. या दिवशी सिंहांचे संरक्षण आणि संवर्धनाबद्दल जनजागृती केली जाते. याच्या मागचा उद्देश काय आहे? तर सिंहांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये वाचवणे आणि त्यांच्या संवर्धनासाठी लोकांना प्रेरित करणे या उद्देशाने दरवर्षी आपण जागतिक सिंह दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, केरळ आणि तमिळनाडू यांच्या एकत्रित जनगणनेत किती निलगिरी तहरांची नोंद या ठिकाणी करण्यात आलेली आहे, नोंद या ठिकाणी झालेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2668, बरोबर, 2668 निलगिरी तहरांची या ठिकाणी नोंद झालेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. विशेषतः केरळमध्ये 1365 निलगिरी तहर आढळून आले आहेत, तर तमिळनाडूमध्ये 1303 या ठिकाणी जे काही निलगिरी तहर आहेत ते या ठिकाणी आढळून आलेले आहेत. 1365 प्लस 1303 किती झाले? जवळपास 2668 या ठिकाणी निलगिरी तहरांची नोंद झालेली आहे. दुसरा पॉईंट, केरळमधील निलगिरी तहरांची जी काही सर्वात मोठी लोकसंख्या आहे ती इरविकुलम राष्ट्रीय उद्यानामध्ये आहे, ज्या ठिकाणी त्यांची संख्या 841 आहे. तुम्हाला प्रश्न कधी कधी काय होतं, फिरवून विचारला जाऊ शकतो, इरविकुलम राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कुठे आहे? तर केरळमध्ये. तर केरळ आणि तमिळनाडू दोघांबद्दलही आपण एकामागे एक एकदा चर्चा करूया.
केरळ राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराय विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी 6 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि 4 महत्वाचे धरण आहेत, इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. आणि तमिळनाडूबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत MK Stalin, राज्यपाल आहेत RN रवी, राजधानी आहे चेन्नई. 4 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मन्नर, मरींचे आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती. आणि 2 महत्वाचे धरण मेत्तूर आणि भवानी सागर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक जैव इंधन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हा पण दिवस या ठिकाणी 10 ऑगस्टला म्हणजेच आजच्याच दिवशी आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक जैव इंधन दिवस, बरोबर, हा दिवस आपण साजरा करतो. 2025 ची थीम काय आहे तर लिहून घ्या, the bio E3 वे अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी. हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या, जीवाश्म इंधनाला जसं की पेट्रोल, डिझेल पर्याय म्हणून जैव इंधनाचा वापर करण्याबाबत जागरूकता निर्माण करणे आणि ही जागरूकता ही अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी हा दिवस आपण साजरा करतो दरवर्षी जागतिक जैव इंधन दिवस 10 ऑगस्टला. ठीक आहे, दोन्ही गोष्टीमध्ये या ठिकाणी प्रश्न कशा संदर्भात आहे, महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, काश्मीर खोऱ्यातील कोणते रेल्वे स्टेशन माल वाहतूक करण्यासाठी सक्षम असलेले पहिले स्थानक बनलेले आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अनंतनाग रेल्वे स्टेशन जे की काश्मीर खोऱ्यामध्ये स्थित आहे, हे रेल्वे स्टेशन माल वाहतूक करण्यासाठी सक्षम असलेले पहिले स्थानक बनलेले आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. अनंतनाग माल वाहतुकीसाठी खुले करणे अशा वेळी घडले आहे जेव्हा खोऱ्याने या ठिकाणी कटरा ते श्रीनगर पर्यंत पूर्ण रेल्वे कनेक्टिव्हिटी साध्य केलेली आहे, बरोबर. ज्यामध्ये चिनाब नदीवरील जगातील सर्वात उंच पुलाचे ऐतिहासिक काम याच्यामध्ये समाविष्ट आहे. मग या ठिकाणी लागलीच एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. हे जे काही चिनाब नदीवरील जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे याची एकूण लांबी किती आहे? 1315 मीटर. फुटामध्ये सांगायचं म्हटलं तर 4314 फूट. रुंदी किती आहे? 13.5 मीटर म्हणजे जवळपास 44 फूट. आणि उंची किती आहे? 359 मीटर म्हणजेच 1178 फूट. या देखील गोष्टी तुम्हाला रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये घ्यायच्या आहेत. ठीक आहे. जम्मू काश्मीरमध्ये हे रेल्वे स्थानक स्थित आहे. तुम्हाला आठवते जम्मू काश्मीर अगोदर एक राज्य होतं, त्याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला 31 ऑक्टोबर 2019ला. मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा, राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचिगाम, आणि दोन महत्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पुढचा प्रश्न, अलीकडेच WHO ने म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने, जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या विषाणूला कर्करोगजनक विषाणू म्हणून घोषित केलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, हिपॅटायटिस डी, बरोबर. हिपॅटायटिस डी या विषाणूला या ठिकाणी WHO ने कर्करोगजनक विषाणू म्हणून घोषित केलेला आहे. ठीक आहे, काही 5-6 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. हा विषाणू फक्त हिपॅटायटिस बी ची लागण झालेल्या व्यक्तींनाच होतो, परंतु त्यांच्या उपस्थितीमुळे यकृताच्या कर्करोगाचा धोका लक्षणीयरित्या वाढतो. दुसरा पॉईंट, हिपॅटायटिस हा यकृताचा एक गंभीर आजार आहे जो हिपॅटायटिस ए, बी, सी, डी आणि ई विषाणूंच्या संसर्गामुळे होतो. हिपॅटायटिस बी आणि सी शरीरामध्ये बराच काळ टिकून राहू शकतात आणि जर उपचार न केले तर सायरोसिस किंवा कर्करोगासह यकृताचे गंभीर नुकसान होऊ शकते. आणि शेवटचा पॉईंट, हिपॅटायटिस डी हा एक उपविषाणू आहे जो केवळ हिपॅटायटिस बी विषाणूच्या उपस्थितीत सक्रिय होतो. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, आशियातील सर्वात मोठे कासव कोणत्या राज्यातील झेलियांग सामुदायिक अभयारण्यामध्ये आणण्यात आलेले आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नागालँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एशिया लार्जेस्ट टर्टल म्हटलं तरी काय हरकत नाही. आशियातील सर्वात मोठे कासव नागालँड राज्यातील झेलियांग सामुदायिक अभयारण्यामध्ये त्याला या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे, शिफ्ट करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या IIT ने अलीकडेच कृषी कचऱ्यावर आधारित पॅकिंग साहित्य विकसित केलेलं आहे, डेव्हलप केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी IIT Madras हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर IIT मद्रासने या ठिकाणी कृषी कचऱ्यावर जे काही ॲग्रो वेस्ट असतो त्याच्यावर आधारित पॅकिंग साहित्य विकसित केलं आहे, डेव्हलप केलेलं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, हा माझा मोबाईल नंबर आहे 96 730 58 600, बरोबर. या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला तुम्हाला हाय मेसेज टाकायचा आहे. हाय मेसेज टाकला की तुम्हाला काय देण्यात येईल, जानेवारी ते जून 2025 ही जी काही 6 महिन्याची PDF आहे ती PDFची किंमत 99 रुपये आहे. तुम्हाला या ठिकाणी फक्त हाय मेसेज टाकायचा आहे. तुम्हाला स्कॅनर या ठिकाणी पाठवण्यात येईल, त्या स्कॅनरला पेमेंट करून 99 रुपयाचा स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी 6 महिन्याची PDF दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे. पुढचा प्रश्न, युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जासाठी भारत सरकारने कोणत्या स्थळाचे नामांकन केलेले आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सारनाथ. युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जासाठी इंडियन गव्हर्नमेंटने सारनाथ स्थळाचे नामांकन केलेले आहे. जर तुम्हाला असं विचारलं 2025 मध्ये भारतातील युनेस्को जागतिक वारसा स्थळांची यादी किती आहे, तर टोटल 44 आहेत. त्याच्यामध्ये 36 सांस्कृतिक आहेत, 7 नैसर्गिक आहेत, तर 1 मिश्र आहे. बरोबर. 36 आणि 7 किती झाले, 43, आणि 43 आणि 1 44. 2025 मध्ये 44वां जे काही या ठिकाणी जागतिक वारसा स्थळ बनलेलं आहे ते काय आहे, तर भारतातील मराठा लष्करी भूदृश्य. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब यांनी रेकॉर्ड मोडलेले आहे कशा बाबतीत, सर्वाधिक काळ गृहमंत्री भूषवणाऱ्या नेत्यांमध्ये कोण आहेत ते, तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी, वर्तमानमधील गृहमंत्री अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. फोटोच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं म्हटलं तर अमित शहानी जवळपास 2019 ते आजपर्यंत जवळपास 2258 दिवस या ठिकाणी कामकाज पाहिलं आहे. 1 नंबरला ते आहेत, 2 नंबरला लालकृष्ण अडवाणी 1998-99 मध्ये थोडे दिवस आणि 1999-2004 मध्ये थोडे दिवस, एकूण दिवस बघितलं तर 2256 दिवस. आणि 3 नंबरला आहेत गोविंद वल्लभ पंत, 1955 ते 61 मध्ये 2247 दिवस ते या ठिकाणी गृहमंत्री होते. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, काबाग यानो याने कोणता पर्वत यशस्वीरित्या सर केलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, माउंट किलिमांजारो. बरोबर. तर माउंट किलिमांजारो प्रश्न परत फिरून विचारला जाऊ शकतो, माउंट किलिमांजारो कुठे आहे, तर या ठिकाणी आफ्रिकामध्ये आहे. तर काबाग यानोने माउंट किलिमांजारो हा पर्वत सक्सेसफुली या ठिकाणी त्याच्यावरती चढाई केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. अरुणाचल प्रदेशातील गिर्यारोहक काबाक यानो यांनी आफ्रिकेतील सर्वात उंच पर्वत किलिमांजारोच्या शिखरावर यशस्वीरित्या त्यांनी या ठिकाणी पोहोच केलेली आहे, ज्या शिखराची उंची किती आहे, 5895 मीटर, 5895 मीटर. ठीक आहे. पुढचा प्रश्न, रजिस्टर्ड पोस्ट सेवा ही जी काही फॅसिलिटी आहे ती केव्हापासून बंद होणार आहे? तर पर्याय क्रमांक बी, 1 सप्टेंबर 2025 पासून. मग दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न काय आहे, रजिस्टर्ड पोस्ट सेवा ही मग सुरू कधी झाली आणि बंद कधी झाली याच्यामध्ये तुमचा ताळमेळ बसला पाहिजे. सुरू कधी झाली तर रजिस्टर्ड पोस्ट सेवा ही 1854मध्ये सुरू करण्यात आली होती, जी 1 सप्टेंबर 2025 पासून बंद होणार आहे. आणि आता ही जी काही फॅसिलिटी आहे ती आता स्पीड पोस्टमध्ये मर्ज होणार आहे, विलीन होणार आहे, ही देखील गोष्ट लक्षात ठेवायची आहे. शेवटचा प्रश्न, ऑस्ट्रेलियन पर्यटन मोहिमेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए सारा तेंडुलकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ऑस्ट्रेलियन टुरिझम कॅम्पेन याचे ते या ठिकाणी ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 2026मध्ये AI impact summit कोणता देश आयोजित करणार आहे? फ्रान्स, रशिया, भारत की अमेरिका? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काही हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?